श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण सव्वीसावे, मंडलेश्वरच्या राममंदिरात. हे प्रकरण आपण दोन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. माझी नामसाधनेची वेळ झालीच होती. लगेच चूळ भरून श्रींच्या तसबीरीसमोर नामस्मरणात बसलो. जप झाल्यावर सकाळचे सर्व कार्यक्रम उरकून आशाबाईंच्या शेजारी येऊन बसलो आणि त्यांना प्रेमाने सांगितले, मला दोन महिने मंडलेश्वरला श्रींच्या राममंदिरात नामसाधना करावी अशी आत्मप्रेरणा झाली आहे. तेव्हा त्या माऊलीने माझ्या अंतरंगातला भाव जाणला आणि म्हणाल्या, बरोबर दोन महिन्यांनी तू मला येथे दिसला पाहिजे. मी त्यांना हो म्हणून सांगितले आणि आमची स्वारी श्रींची तसबीर, जपाची माळ आणि लंगोटी छाटी एवढेच मोजके साहित्य घेऊन मंडलेश्वरला त्या दिव्य श्रीराम मंदिराच्या आवारात येऊन पोचली. ती भव्य वास्तू पाहून मला आनंद झाला. महादरवाजातून प्रवेश करता क्षणी उजव्या हाताला मारुतीचे मंदिर आहे. मारुतीरायांना साष्टांग नमस्कार करून श्रीराम मंदिरातल्या सभामंडपात आलो. समोरच ते श्रीराम प्रभूंचे ध्यान पाहून अत्यंत समाधान झाले. श्रीराम प्रभूंना साष्टांग नमस्कार करून त्यांच्या मोहक चेहऱ्याकडे पाहत राहिलो. एकाएकी रामाच्या चेहऱ्याऐवजी तात्या महाराजांचा चेहरा दिसू लागला. लगेच मी पुन्हा साष्टांग नमस्कार केला आणि हात जोडून उभा राहिलो. आता पूर्ववत पुन्हा श्रीराम प्रभू दिसू लागले. या रामाचे वैशिष्ट्य असे आहे की कितीही वेळ त्याच्याकडे पाहत राहा तरी नेत्रांची तृप्ती होत नाही. राम, लक्ष्मण, जानकी यांच्या मूर्ती केवळ सुंदर नसून अत्यंत जागृत आहेत. याला कारण माझ्या श्रींचे आहे. श्रींचा आवेश तात्यांच्या देहात होत असे, म्हणजे श्रींची स्वारी तात्यांच्या अंगात येत असे. अशा अवस्थेत पूजनीय तात्यांच्या हस्ते अर्थात श्रींच्या हस्ते या श्रीराम प्रभूंची स्थापना झाली आहे. श्रींचे अनन्य भक्त राजाराम मोडक उर्फ आनंदी आनंद बाबा यांच्या पुढाकाराने या मंदिराचे निर्माण कार्य झाले. आनंदी आनंद बाबांच्या माध्यमाने महूचे एक पारशी भक्त श्रींचे अनन्य सेवक होऊन श्रींच्या आज्ञेने या मंदिराची वास्तू सन एकोणीसशे बत्तीसला निर्माण केली आणि या भव्य मंदिराचे संचालक म्हणून राजाराम मोडक यांना ठेवण्यात आले.
अशी मंदिराची पूर्वपीठिका आहे. आमची स्वारी या दिव्य श्रीरामाचे दर्शन घेऊन येथील संचालिका साध्वी जानकीबाई मोडक यांच्या दर्शनास गेली. मोडक बाबांना देह ठेवून बरेच दिवस झाले होते. त्यांच्या पश्चात या माऊलीने श्रींच्या कृपेने भव्य मंदिराची व्यवस्था फारच सुंदर ठेवली. माझ्याकडे पाहून या माऊलीच्या हृदयात मजविषयी आत्मीयता निर्माण होऊन रामाच्या पूजेसाठी आपण येथे राहाल का असे विचारले. त्याबरोबर मी म्हणालो, दोन महिने येथे सेवेसाठीच श्रींनी मला पाठवले आहे. हे उत्तर ऐकून त्या माऊलीला फार समाधान झाले. नामसाधनेसाठी त्यांच्या चिरंजीवांनी मंदिराखालची गुहा दाखवली. गुहा पाहून मला मनस्वी आनंद झाला. नंतर त्यांनी श्रीराम प्रभूंची पूजा अर्चाची तेथील पद्धत दाखवून दिली आणि दुसऱ्या दिवसापासून आमचा दैनंदिन कार्यक्रम सुरू झाला. आमचा मुक्काम गुहेतच होता. रात्री दीडला उठून सकाळी सहा वाजेपर्यंत नामस्मरण करून स्नान संध्या नर्मदेवरच उरकून येत असे. नंतर श्रीराम प्रभूंची पूजा आरती करून पुन्हा अकरा वाजेपर्यंत जप करून श्रीराम प्रभूस नैवेद्य अर्पण करून आमचा महाप्रसाद पूजनीय जानकीबाईंच्याकडेच होत असे. एकदा या दिव्य गुफेत एक दिव्य दृश्य पाहण्यात आले. सायंकाळची श्रीराम प्रभूंची आरती करून जेव्हा मी नेहमीप्रमाणे गुहेत आलो तर काय आश्चर्य, मी ज्या आसनावर बसून जप करत असे त्या ठिकाणी कोणीतरी व्यक्ती ध्यानस्थ बसलेली दिसली. नंतर मी त्यांना व्यवस्थित निरखून पाहिले तर काय, दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात श्रींचे परमसेवक ब्रह्मानंद महाराज ध्यानस्थ बसलेले होते. त्यांना पाहताच माझ्या अंगावरचे केस उभे राहिले. किंचित मला थंडी वाजल्यासारखे वाटले. ओळख पटताच मी त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून त्यांच्यासमोर उभा राहिलो. एवढ्यात ही ब्रह्मानंदांची स्वारी अदृश्य झाली. येथील मुक्कामात असताना पूजनीय जानकीबाईंचे ज्येष्ठ पुत्र रामकृष्ण हे मला म्हणाले, श्रीराम बुवा, आज आपण वेलणकर माईंकडे जाऊन येऊया का? मी त्यांना विचारले, या माई कोण आहेत? तेव्हा ते म्हणाले, पूर्वी या शिक्षिका होत्या, यांचा वेदांताचा अभ्यास असून या योगाचाही अभ्यास करतात. यांची ख्याती या भागात चांगलीच आहे. आपण त्यांच्या दर्शनासाठी चलावे अशी माझी इच्छा आहे. त्यांच्या प्रेमास्तव आमची स्वारी त्यांच्याकडे गेली. नंतर रामकृष्ण मोडक यांनी माझी ओळख त्यांना करून दिली. मी त्यांना नमस्कार केला, त्यांनीही मला नमस्कार केला. नंतर या साध्वीने माझ्या साधनेबाबत चौकशी केली.
तेव्हा त्यांना नामस्मरण साधना चालू आहे असे सांगितले. माझे बोलणे ऐकून घेतल्यावर त्या म्हणाल्या, नामसाधनेबरोबर योगसाधनाही चालू ठेवली पाहिजे. तुम्ही रोज माझ्याकडे येत जा, म्हणजे मी योगसाधना तुम्हाला शिकवेन. हे त्यांचे बोलणे ऐकून मी म्हणालो, माझ्या सद्गुरूंचा आदेश झाल्यास जरूर येईन. नंतर आम्ही आमच्या राम मंदिरी आलो. दुसऱ्या दिवशी त्या माईंच्या आदेशाची आठवण झाली आणि काय करावे अशा विचारात श्रींकडे एकसारखा पाहत राहिलो. तेव्हा श्रींचा स्पष्ट आवाज कानावर आला, बाळ, नुसता त्यांच्याकडे उभा उभी जाऊन ये. श्रींच्या आदेशानुसार मी त्यांच्याकडे गेलो. तेव्हा पूजनीय माई झोपाळ्यावर बसून माझी येण्याची प्रतीक्षाच करत होत्या. मी त्यांच्यासमोर उभा राहताच त्या साध्वीच्या डोळ्यात टचकन पाणी आले आणि झोपाळ्यावरून उठून माझ्या पायावर डोके ठेवून हुंदके देऊन रडू लागल्या. तेव्हा मी त्यांना विचारले, माई, आपल्याला काय झाले बरे? तेव्हा ती साध्वी म्हणाली, अहो, तुमच्या सद्गुरूंचे दर्शन मला आज स्वप्नात झाले आणि म्हणाले, माझ्या भक्ताच्या योगसाधनेची तू काळजी करू नको, तू सुद्धा त्याच्यासारखेच अखंड नामस्मरण करत जा. असे सांगून ती साध्वी म्हणाली, आपण अत्यंत भाग्यवान आहात, आपल्याला महान सद्गुरूंची प्राप्ती झाली आहे. यावरून नामसाधना किती महान आहे हे कळून येते. केवळ एकनिष्ठेने सद्गुरू भक्तीसहित नामस्मरण केले तर साधकाला इतर साधनांच्या भानगडीत पडण्याचे कारण नाही. यावरूनच श्री समर्थ म्हणतात, काहीच न करुनी प्राणी रामनाम जपे वाणी, तेणे संतुष्ट चक्रपाणी भक्ता लागी सांभाळी. मनुष्य प्राण्याने म्हणजे साधकाने काहीच न करता केवळ अखंड नामस्मरण करावे. आपली वाणी रामनामासाठीच कारणीभूत लावावी, म्हणजे तेवढ्यानेच भगवंत संतुष्ट होतो आणि आपल्या भक्तांना सांभाळतो. भगवंतांचे अखंड नामस्मरण टिकवण्याची युक्ती राखणे हे साऱ्या परमार्थाचे मर्म आहे. इतर साधनांचे कष्ट न करता जर मनुष्य नामात रंगला तर जे खरे साधावयाचे ते साधले असे समजावे. ठरल्याप्रमाणे श्रींच्या दिव्य कृपेने नामसाधना व्यवस्थित चालू होती. एकदा रात्री सुंदर स्वप्न पडले. स्वप्नात आमची स्वारी नर्मदेवर स्नानास गेली. स्नान करून परत श्रीराम मंदिराकडे घाट चढून वर येत होतो, तर मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ खूप गर्दी असून सर्व भक्तमंडळी अति आनंदाने नाचत होती. काही लोक नाचणाऱ्या मंडळींवर गुलाल उधळून आनंद व्यक्त करीत होते. नाचता नाचता ही मंडळी श्रीराम जय राम जय जय राम अति उल्हासाने म्हणत होते. बहुतेक सर्व मंडळींनी धोतर नेसलेले असून सर्वांच्या डोक्यावर रंगीत फेटे दिसत होते. मी त्या गर्दीत शिरून जरा पुढे सरसावलो तर काय हो, एक सुंदर रत्नजडित पालखी असून माझ्या प्राणप्रिय श्रींची स्वारी त्या पालखीत लोढाला टेकून बसली होती.
श्रींना पाहताच मला अतिशय आनंद झाला आणि पालखीसमोर श्रींना साष्टांग नमस्कार घातला. त्याबरोबर श्रींनी माझ्याकडे पाहून स्मितहास्य केले आणि मला जवळ येण्याचा संकेत केला. त्याबरोबर मी श्रींच्या जवळ उपस्थित झालो. तेव्हा ते म्हणाले, बाळ, हा पालखीचा सोहळा आटोपला की आपल्याला मोरटक्क्याला प्रस्थान करायचे आहे. एवढ्यात श्रींना ओवाळण्यासाठी सुवासिनी हातात चांदीचे तबक निरांजन घेऊन आल्या आणि श्रींना ओवाळू लागल्या. श्रींची स्वारी अतिप्रेमाने भक्तांचे प्रेम कौतुकाने पाहत होती. श्रींना ओवाळून झाल्यावर पालखी वाहणाऱ्या भक्तांनी पालखी श्रीराम मंदिराच्या सभामंडपाकडे घेतली. राम मंदिराच्या पाच सहा पायऱ्या चढून श्रींची पालखी सभामंडपात विसावली. पालखी खाली ठेवताच श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय असा गगनभेदी जय जयकार सर्व मंडळींनी केला आणि मला जाग आली. जाग आल्यानंतर प्रथम श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि स्वप्नातील श्रींचे वाक्य आठवले, बाळ, हा पालखीचा सोहळा आटोपला की आपल्याला मोरटक्क्याला प्रस्थान करायचे आहे. श्रींचे हे वाक्य आठवून मला कर्तव्याची जागृती झाली, कारण अगदी बरोबर साठ दिवस होऊन आज एकसष्टावा दिवस सुरू झाला होता. लगेच आमच्या स्वारीने पूजनीय जानकीबाईंची समजूत घालून पुन्हा येऊ येईन असे सांगून नमस्कार करून पुढे प्रस्थान केले. या जानकीबाई अत्यंत भाग्यवान होत्या. त्यांना श्रींनी अनेक औषधांची माहिती सांगितली होती. त्या अत्यंत सात्विक प्रवृत्तीच्या असून गोरगरिबांना जमेल तेवढी यथाशक्ती मदत करीत असत. मंडलेश्वरहून दोन तासात आमची स्वारी मोरटक्क्याला येऊन पोहोचली. मला पाहताच आशाबाईंच्या डोळ्यात पाणी आले आणि मला त्यांनी कडकडून भेट दिली. परमहंस आश्रमातली उपासना पूर्ववत चालू झाली. नर्मदा स्नान, संध्या, श्रींची पूजा, नैवेद्य, आरती, नामस्मरण आणि अगदी थोडे वाचन असा कार्यक्रम होत असे. श्रींच्या दिव्यकृपेने सन एकोणीसशे सत्याऐंशी सालच्या हनुमान जयंतीला तेरा कोटी जपसंख्या पूर्ण झाली. या तेरा कोटी जपाची सुरुवात गोंदवले येथे समर्थ सद्गुरूंच्या चरण पादुकांवर मस्तक ठेवून पहिली माळ केली होती आणि तेरा कोटीच्या जपाची शेवटची माळ श्रींच्या साक्षात देहधारी चरणावर करण्यात आली. संकल्पाची शेवटची माळ होताच श्रींनी मला अत्यंत कडकडून आलिंगन दिले आणि म्हणाले, बाळ, आता तू भाविक मंडळींना अनुग्रह देत जा, अशी माझी तुला अनुज्ञा आहे. एवढे बोलून श्रींची स्वारी अदृश्य झाली. जप संकल्प पूर्ण झाल्यावर गोंदवल्यास जाऊन येण्याची ओढ लागली. तसे मी आशाबाईंना सांगितले.
त्यावर त्या म्हणाल्या, लवकर जाऊन ये, या म्हातारीची आठवण असू दे. त्याप्रमाणे आमची स्वारी गोंदवल्यास निघाली. मोरटक्क्याहून इंदूर मार्गे गोंदवल्यास जाण्याचे ठरले आणि त्याप्रमाणे इंदूरला आलो. इंदूरच्या दिव्यभूमीला पदस्पर्श होताच माझे अंतःकरण श्रींच्या प्रेमाने भरून आले. पुण्याकडे जाणाऱ्या बसची चौकशी करून आमची स्वारी जुन्या इंदूरच्या राम मंदिराकडे निघाली. मंदिराकडे पायी जाता जाता श्रींनी ज्या दिव्यलीला केल्या त्यांची आठवण येऊन माझ्या डोळ्यातून पाण्याच्या एकसारख्या धारा वाहू लागल्या. माझ्या श्रींची स्वारी समर्थ सद्गुरू तुकामाईंची पूर्ण कृपा संपादन करून फिरत फिरत उज्जैनला महाकालच्या नगरीत येऊन पोहोचली. उज्जैनच्या जवळच एक मोठे अरण्य असल्याचे कळल्यावर श्री त्या निबिड अरण्यात गेले. तेथे त्यांना एक सुंदर गुहा दिसली. श्रींना त्यावेळी अत्यंत एकांताची भारी आवड असल्यामुळे ते त्या गुहेत आपल्या स्वानंदाच्या मस्तीमध्ये पडून राहिले. स्वारीला खाण्यापिण्याचे काही भान नसे, परंतु श्रीराम प्रभूंना आपल्या या लाडक्या भक्ताची विशेष काळजी होती. कुठली तरी एक गाय रोज सकाळी गुहेच्या तोंडाशी येऊन उभी राहत असे आणि श्रींची नजर पडताच ती हंबरडा फोडत असे. हा प्रकार पाहून श्रींची स्वारी त्या गायीच्या जवळ येऊन तिच्या अंगावरून हात फिरवीत असे. श्रींचा स्पर्श होताच ती गाय पाना सोडत असे व तिच्या स्तनातून थेंब थेंब दूध गळण्यास सुरुवात होत असे. हा प्रकार पाहून तिच्या पाना सोडण्याचे कारण श्रींच्या लक्षात येत असे. परंतु दुधाची धार काढण्यास जवळ काहीच पात्र नसल्यामुळे ही कन्हैयाची स्वारी तिच्या आचळाला तोंड लावूनच अगदी मनसोक्त दूध पित असे. काही दिवस ही स्वारी या निबिड अरण्यात राहून येथील श्वापदांशी मैत्री करून सरळ कोठेही मध्ये विशेष न थांबता नैमिषारण्यात येऊन पोहोचली. येथे आळंदीचे नृसिंह सरस्वती या महायोग्याला भेटून त्यांच्या सहवासात दोन वर्ष राहिले. या मुक्कामात एक ऐतिहासिक घटना घडून आली. सन एक अठराशे अठ्ठावन्न एकोणसाठमध्ये नानासाहेब पेशवे यांच्या हिंदी फौजेचा बिमोड झाला आणि नानांची स्वारी हिंदुस्थान सोडून नेपाळला आली. परंतु इंग्रजांच्या दडपणामुळे ते आपल्या विश्वासू राघोबाला घेऊन नैमिषारण्यात आले. नानांच्या अनंत जन्मीच्या पुण पुण्याईने माझ्या प्राणप्रिय श्रींची भेट झाली आणि माझ्या दयासागराने नाना पेशव्यांना अभय दिले. जे होते ते आपल्या कल्याणासाठीच होत असते, नाहीतर पेशव्यांची स्वारी पळून नैमिषारण्यात कशाला आली असती. नाना हरले हे त्यांच्या भाग्याच्या दृष्टीने चांगलेच झाले असे म्हणायला काय हरकत आहे. अहो, यांच्यावर असा बिकट प्रसंग आला म्हणूनच माझ्या समर्थांचे दर्शन यांना झाले. एवढेच नव्हे तर समर्थांनी म्हटल्याप्रमाणे जो साधूचा अंकित जीव झाला त्याचा असे भार निरंजनाला. नाना श्रींना शरण आले आणि काकुळतीने आपला सर्व वृत्तांत निवेदन केला. तेव्हा श्री नानांना म्हणाले, नानासाहेब, झाले गेले सर्व विसरून जा आणि आता आपण आपले राहिलेले आयुष्य भगवंतांच्या नामस्मरणात घालवणे हेच उत्तम आहे. श्रींच्या उपदेशामृताने हळूहळू नानांची स्वारी ठिकाणावर आली. श्रींच्या कृपेने नानांची स्वारी नामस्मरणात तसेच ज्ञानेश्वरी, दासबोध आदी आध्यात्मिक ग्रंथात रमली. एकदा श्रींची स्वारी नानांना म्हणाली, नाना, तुमच्या केसांनाही धक्का लागणार नाही, तुम्ही निर्धास्त राहा, तुमच्या अंतकाळी मी हजर राहीन, हे माझे वचन घ्या. आणि खरोखरच नानांचा मृत्यू काही वर्षांनी श्रींच्याच मांडीवर झाला. या पुण्यात्म्याने काय महान पुण्य केले असेल, साक्षात ब्रह्मांड नायकाच्या मांडीवर आपला देह सोडला. श्रींच्या अशा आठवणी करत करत आमची स्वारी सरवटे बस स्टँडवरून जुन्या इंदूरकडे चालली होती. इकडे श्रींची स्वारी जगदोद्धाराचे कार्य करत करत इंदूरकडे चालली होती. श्रींची स्वारी नैमिषारण्यातून निघून ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तमाच्या नगरीत अयोध्येला येऊन दाखल झाली. श्रींच्या दिव्य लीला आठवून आमच्या स्वारीच्या पायातील शक्ती हृदयरूपी भावकुंडात आल्यामुळे चालण्याचा वेग मंदावला होता. इकडे श्रींची स्वारी अयोध्यापतीच्या दर्शनात जाऊन आली. नंतर बहुतेक काळाराम मंदिरात या स्वारीने मुक्काम ठोकला. अयोध्येच्या मुक्कामात रामशास्त्री नावाच्या मोठ्या विद्वान पंडितांशी गाठ पडली. शास्त्रीबुवा सहकुटुंब यात्रेला निघाले होते. शास्त्रीबुवा वेदांतामध्ये निष्णात असून सगुण उपासनेला म्हणजे भजन, नामस्मरण इत्यादी गोष्टींना तुच्छ व व्यर्थ मानित असत. नामाच्या सामर्थ्याबद्दल शास्त्रींचा आणि श्रींचा रोज काथ्याकूट चालायचा. शास्त्री म्हणायचे, तुम्ही स्वतः भ्रमात आहात आणि लोकांनाही का आणखी उगीच भ्रमात घालता? यावर श्री म्हणाले, मला भ्रम झाला असला तरी तो नामाचा आहे ना, घरदार आणि कुटुंबाचा नाही, ही तर गोष्ट खरी आहे ना. रामाला त्याच्या नावाची लाज आहे. आपण त्याच्या नगरीत आहोत. येथून आपण निघायच्या आत तो माझा तरी भ्रम दूर करील, नाहीतर तुमचा तरी करेल. दुपारी हे बोलणे झाले आणि शास्त्रीजी आपल्या खोलीवर आले. संध्याकाळी ते सहकुटुंब शरयूकाठी गेले आणि दोघांनी टरबूज खाल्ले. रात्री अकराच्या सुमारास शास्त्रींच्या बायकोला जुलाब व्हायला सुरुवात झाली. आठ दहा जुलाब झाल्यावर त्या बाईंची जीभ आत आत ओढू लागली. शास्त्रींनी चांगल्या वैद्याचे औषध दिले, पण दोन वाजण्याच्या सुमारास तिची अवस्था फार कठीण झाली आणि काय करावे हे शास्त्रीला सुचेना. इतक्यात त्यांना श्रींची आठवण झाली. श्री नेहमी म्हणायचे, अहो शास्त्री बुवा, रामनामाने भवरोग नाहीसा होतो तर त्याने देहाचा रोग बरा होणार नाही काय?
हा विचार शास्त्रीबुवांच्या मनात येऊन त्यांनी बायकोच्या जवळ बसून नामस्मरणाला प्रारंभ केला. काही वेळाने त्या बाईचा डोळा लागला आणि सकाळी तिला अगदी बरे वाटले. मग शास्त्रीबुवांना चैन कशी पडणार? ते उठले, त्यांनी स्वच्छ स्नान केले, संध्या वगैरे केली आणि लगेच श्रींकडे आले. श्री त्यावेळी गावच्या लोकांशी बोलत होते. शास्त्रीबुवा जे आले ते सरळ श्रींच्या समोर दंडवत आडवे पडले. श्री पुढे झाले आणि अहो शास्त्रीबुवा, हे आज नवीन काय आरंभिले आहे असे म्हणून त्यांना उचलून उभे केले. शास्त्रीबुवा डोळ्यात पाणी आणून बोलले, महाराज, मी फार अपराधी आहे, मला क्षमा करा. रात्रीची सर्व हकीकत सांगून रामनामाने आपण संकटातून कसे वाचलो हे त्यांनी सांगितले आणि पुन्हा श्रींची क्षमा मागितली. श्रींनी त्यांचे सांत्वन केले. त्यांच्या कुटुंबाला आपल्याकडे आणवून आणखी औषधपाणी केले आणि त्या दोघांना रामनाम दिले. यानंतर श्रींकडे पाहण्याची शास्त्रींची दृष्टी अगदी बदलल्यामुळे ते फार नम्रतेने व आपलेपणाने वागू लागले. आपली यात्रा सफल झाली असे त्यांना वाटले. त्यांची मुले काशीच होती म्हणून मोठ्या आग्रहाने त्यांनी श्रींना काशीस नेले. इकडे आमची स्वारी श्रीराम मंदिराचा शोध घेत घेत मंदिरात येऊन पोचली. श्रीराम प्रभू प्रभूंकडे पाहून माझे अष्टसात्विक भाव जागृत झाले आणि रामासमोर दंडवत पडलो. गोंदवल्याच्याच रामाची झलक या रामामध्ये दिसत होती. माझ्या मुखातून पुढील श्लोक आपोआपच निघाला. जये गोधना संकटी रक्षियेले, किती जीव अन्नोदके तृप्त केले, बहुमंदिरी स्थापिली धन्य कीर्ती, नमस्कार त्या जय ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रींनी अनेक ठिकाणी रामप्रभूंच्या स्थापना केलेल्या आहेत. या रामाची मूर्ती श्रींच्या दिव्य स्पर्शाने जिवंत साक्षात वाटते. श्रींच्या स्पर्शामध्ये दिव्य सामर्थ्य साठवलेले असल्यामुळे श्रींचा जेथे जेथे स्पर्श झाला आहे ते सर्व सजीव निर्जीव दिव्यत्वाला प्राप्त झाले आहेत. रामाच्या शेजारच्या कक्षामध्ये श्रींच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या खडावा पाहून माझे सर्व अंग पुलकित झाले आणि त्वरित श्रींना साष्टांग दंडवत केला. श्रींच्या जवळच शेंदुर्णीच्या विष्णुबुवांच्या पादुका असून श्रींच्या चरणाजवळ पूजनीय श्री तात्या महाराजांची तसबीर लाव लागलेली आहे. खडावांच्या समोर श्री शंकर महादेव देवाची स्थापना केली आहे. ज्या ज्या ठिकाणी श्रींची रामाची स्थापना केली त्या त्या स्थळी शिवाची सुद्धा स्थापना केली आहे. हे श्रींच्या मंदिराचे वैशिष्ट्य पाहावयास मिळते. जेथे हरी आहे तेथे हर असलाच पाहिजे. हरिहरामध्ये भेद करू नका हे श्रींना या प्रतीकातून दाखवायचे आहे. दर्शन घेऊन होताच तेथील पुजारी हरदास आले आणि त्यांनी मला तीर्थप्रसाद दिला. नंतर कोठले काय वगैरे चौकशी करून रामाचा प्रसाद घ्या असे म्हणाले.
राम इच्छेने भोजन प्रसाद झाल्यावर आमची स्वारी राम मंदिराकडून सरवटे बस स्टँडकडे निघाली. आज आपण इथेच थांबू. श्रीराम. हरि ओम तत्सत.